नमस्कार, आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. नेमकं आज कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला मिळाला अधिक दर, चला तर पाहूयात. बाजार समिती पुणे, आवक सदतीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे, कमाल दर आठ हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे. तसेच बाजार समिती दोंडाईचा आठ क्विंटल आवक, किमान दर पाच चारशे चाळीस, कमाल दर पाच नऊशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पाच आठशे सव्वीस. तसेच बाजार समिती पैठण, आवक एक क्विंटल, किमान दर तीन सहाशे, कमाल दर तीन सहाशे व सर्वसाधारण दर देखील तीन सहाशे. तसेच बाजार समिती हिंगोली दोनशे सत्तर क्विंटल आवक, किमान दर चार सातशे पंच्याहत्तर, कमाल दर पाच सातशे पंचावन्न, सर्वसाधारण दर पाच सहाशे पंचावन्न. तसेच बाजार समिती कारंजा तीनशे चाळीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर चार सातशे पंचवीस, कमाल दर पाच आठशे, सर्वसाधारण दर देखील पाच आठशे. बाजार समिती सेलू शहाऐंशी क्विंटल आवक झालेली असून किमान दर पाच चारशे सत्तर, कमाल दर पाच पाचशे छत्तीस, सर्वसाधारण दर पाच पाचशे वीस. तसेच बाजार समिती दोंडाईचा एकोणचाळीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सात एकशे साठ, कमाल दर सात पाचशे, सर्वसाधारण दर सात तीनशे नव्याण्णव. बाजार समिती उमरगा एक क्विंटल आवक, किमान दर पाच सातशे, कमाल दर व सर्वसाधारण दर पाच सातशे. तसेच बाजार समिती तुळजापूर आवक पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर पाच सहाशे, कमाल दर पाच सातशे, सर्वसाधारण दर पाच सहाशे पन्नास. तसेच बाजार समिती धुळे सोळा क्विंटल आवक झालेली असून किमान दर चार हजार, सर कमाल दर पाच चारशे नव्वद, तर सर्वसाधारण दर पाच चारशे पन्नास. तसेच बाजार समिती अकोला आवक सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार सातशे, कमाल दर सहा हजार आठ दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये. तसेच बाजार समिती अमरावती पाचशे त्र्याहत्तर क्विंटल आवक झालेली असून किमान दर पाच हजार आठशे, कमाल दर सहा तीनशे पस्तीस, सर्वसाधारण दर सहा हजार सदुसष्ट. तसेच बाजार समिती यवतमाळ दोन क्विंटल आवक झालेली असून किमान दर व कमाल दर व सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये. तसेच बाजार समिती मुंबई च्या आठशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक झालेली असून किमान दर सात हजार, कमाल दर आठ हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे. तसेच बाजार समिती परतूर पाच क्विंटल आवक झालेली असून किमान दर पाच चारशे चाळीस, कमाल दर पाच सहाशे छप्पन, सर्वसाधारण दर पाच पाचशे पंचावन्न. शेतकरी मित्रांनो, असे दररोज हरभरा बाजार भाव, सोयाबीन बाजार भाव, तूर बाजार भाव, कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.